नमस्कार, मी श्रावणी अंगवलकर Vruttakosh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. नवरात्र विशेष दिवस चौथा. शब्द हे कधी फक्त कागदावर राहतात असे नाही, कधी ते स्त्रीच्या अंतरंगाला, तिच्या भावनांना आकार देतात. असे शब्द लिहिणाऱ्या एक थोर लेखिका गौरी देशपांडे. गौरी देशपांडे यांचा जन्म 11 फेब्रुवारी 1942 रोजी पुण्यातील एका छोट्या गावात झाला. त्यांच्या आयुष्यातील साधेपण आणि साध्या कुटुंबाची पार्श्वभूमी हळूहळू त्यांच्या लेखनात खोलवर उमटली. आई वडील इरावती आणि दिनकर कर्वे, समाजसुधारक महर्षी धोंडो केशव कर्वे यांची नात गौरी देशपांडे होत्या. पुण्यातील अहिल्यादेवी शाळेत प्राथमिक व माध्यमिक शिक्षण झाल्यानंतर त्यांनी फर्ग्युसन कॉलेजमधून इंग्रजी साहित्य विषयात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले. नंतर पुणे विद्यापीठातून इंग्रजी साहित्य विषयात PhD प्राप्त केली. पुढे पुणे विद्यापीठाच्या इंग्रजी विभागात प्राध्यापक म्हणून त्यांनी कार्य केले. त्यांचे साहित्यिक योगदान पाहूयात. गौरी देशपांडे या कवी, कथालेखिका, कादंबरीकार, अनुवादक आणि समीक्षक होत्या. त्यांच्या साहित्याचे वैशिष्ट्ये म्हणजे स्त्रीच्या भावविश्वाचे खोलवर दर्शन. त्यांच्या कथा, कादंबऱ्या आणि कवितांमध्ये आपण स्त्रीला फक्त आई, पत्नी किंवा मुलगी या भूमिकेत पाहत नाही, तर आपण स्त्रीची स्वातंत्र्याची ओढ, मनातील संघर्ष, तिचा आत्मशोध अनुभवतो. आत्मशोध असला तरीही सामाजिक वास्तवाशी नाळ जोडलेली आपल्याला त्यांच्या कथांमध्ये जाणवते. गौरी देशपांडे यांची प्रमुख साहित्यकृती पाहूयात. इंग्रजी कविता संग्रह बिटवीन बर्थ 1968, लॉस्ट लव्ह 1970, beyond the slaughter house 1972. Marathi कादंबरी कथा पाऊस आला मोठा 1973, निर्गती, चांद्रिका गे सरिके गे. इंग्रजी गद्य the लॅकडेसिकल स्वीपर 1997. अनुवाद कार्य अरेबियन नाईट्स रिचर्ड बर्टन आवृत्ती यांचा 16 खंडामधला मराठी अनुवाद. निर्गती या कादंबरीचा शशी देशपांडे यांनी केलेला इंग्रजी अनुवाद डिलिव्हरन्स. गौरी देशपांडे यांच्या काही कथांचा सारांश पाहूया. पाऊस आला मोठा 1973 ही कादंबरी स्त्री पुरुष नातेसंबंध, स्त्रीचे स्वातंत्र्य आणि भावनिक संघर्ष याभोवती फिरते. समाजाच्या चौकटीला स्त्रीला मिळणारे स्वातंत्र्य, तिच्या भावना व आकांक्षा यांचे चित्रण या कादंबरीमध्ये केले आहे. यामध्ये नायिका एका विवाह बंधनात असूनही तिच्या मनात स्वातंत्र्य, अस्तित्वाची ओढ दिसून येते. स्त्रीवादी विचारांची बीजे पेरणारी कादंबरी म्हणून हिचे महत्त्व आहे.
दुसरी आहे निर्गती. एका स्त्रीच्या आयुष्यातील एकाकीपण आणि समाजाच्या बंधनातून सुटकेचा शोध या कथेचा गाभा आहे. नायिका स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेते, पण तिला सामाजिक दबाव व कौटुंबिक जबाबदाऱ्या भांबावून सोडतात. निर्गती या कादंबरीचा डिलिव्हरन्स या नावाने इंग्रजी अनुवाद झाला असून आंतरराष्ट्रीय पातळीवर या कादंबरीला प्रतिसाद मिळाला. चांद्रिका गे सरिके गे. ग्रामीण व शहरी जीवनातील स्त्रियांचे अनुभव यामध्ये आपल्याला वाचायला मिळतील. स्त्रीचे प्रेम, विवाह, संघर्ष आणि आयुष्याकडे पाहण्याचा तिचा दृष्टिकोन याचे खोलवर दर्शन घडवते. कथानक प्रामुख्याने स्त्री जीवनाच्या भावनिक पैलूंवर केंद्रित आहे. नातीगोती हा कथासंग्रह विविध नात्यांचे गुंफण व त्यांच्या जटिलतेचा शोध अनुभवायला मिळतो. आई मुलीचे नाते, आईच्या अपेक्षा व मुलींचे स्वातंत्र्य यातला संघर्ष यामध्ये दिसून येतो. मुलगी स्वतःच्या वाटेवर चालू इच्छिते, पण आईच्या भावनिक गुंतवणुकीमुळे ताण निर्माण होतो. पती पत्नी नाते, विवाह संस्थेतील असमानता, पुरुषी वर्चस्व आणि स्त्रीच्या आकांक्षा यातून स्पष्ट होतात. बंधुभाव, भावंडामधील सूक्ष्म नाती, प्रेम, ईर्ष्या, जबाबदारी याचे सखोल दर्शन यामध्ये घडते. या संग्रहातून स्त्री, पुरुष, कुटुंब व समाज यातील नात्यांचे वस्तुनिष्ठ दर्शन घडते. गौरी देशपांडेंच्या मराठी कथालेखनात स्त्री पुरुष नात्यातील असमानता, प्रेमातील असुरक्षितता, आधुनिक शहरी जीवनाचे चित्रण, कुटुंब, आई, मुलगी, विवाह संस्था यांचे वेगळे दृष्टिकोनातून विश्लेषण ही वैशिष्ट्ये दिसून येतात. त्यांच्या कादंबऱ्यांमध्ये स्त्रीचे स्वत्व, सामाजिक दडपण, भावनिक गुंतागुंत हा मध्यवर्ती सूर जाणवतो. स्त्री म्हणजे फक्त कुटुंबापुरती नाही, तर स्वतंत्र व्यक्ती आहे, हा विचार त्यांच्या प्रत्येक कथानकातून उमजतो. इंग्रजीत त्यांनी केलेले कविता लेखन आणि मराठीत केलेले कथालेखन या दोन्ही माध्यमात त्यांनी स्त्रीच्या आवाजाला जागतिक पातळीवर पोहोचवले आहे. बिटवीन बर्थमध्ये स्त्री जन्ममृत्यूच्या दरम्यान स्वतःला शोधते. लॉस्ट लव्हमध्ये प्रेमभंगाच्या आठवणींमध्ये भावनांचा वेग दिसून येतो. बियॉन्ड the slaughter हाऊसमध्ये समाजातील हिंसा व असमानतेचा शोध दिसतो. मराठी कादंबऱ्यांमुळे गौरी देशपांडे यांनी आपल्या समाजात स्त्रीचे स्वत्व उभे केले आहे. समीक्षक आणि वाचक दोघांनाही गौरी देशपांडेंचा लेखन सृजनात्मक प्रवास आकर्षक वाटतो. स्त्रीवादी दृष्टिकोनातून त्यांनी स्त्रीला केंद्रस्थानी ठेवले, संवादाला प्रवृत्त केले, प्रश्न पडण्यास भाग पाडले आणि मराठी साहित्यात नव्या प्रयोगांचा मार्ग दाखवला. नवरात्रीच्या या मंगलमय दिवसात गौरी देशपांडे यांचे लेखन म्हणजेच शब्दातून झळकतो स्त्रीचा आवाज. समाजाच्या चौकटीवर प्रश्न विचारणाऱ्या या लेखिका म्हणजे नवरात्रीची चौथी माळ.
आजची ही नवरात्री विशेष मालिका आवडली असल्यास Vruttakosh या आमच्या यूट्यूब चॅनलला शेअर, लाईक आणि कमेंट नक्की करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.